नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. PM kisan योजनेचा जो काही सोळावा हप्ता आहे हा ज्या ज्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, या सर्व शेतकऱ्यांची यादी PM kisan पोर्टलवर प्रकाशित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, PM kisan योजनेमधून बरेच शेतकरी बाद होत आहेत, तर ही जी काही यादी प्रकाशित केलेली आहे यामध्ये तुम्ही तुमचं नाव आहे का हे फक्त दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. आणि या यादीमध्ये जर शेतकरी मित्रांनो तुमचं नाव असेल तर तुम्हाला PM kisan योजनेचा जो काही सोळावा हप्ता आहे हा कन्फर्म मिळणार आहे, हा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर ही यादी नेमकी कशी बघायची आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच माहिती अशीच नवीन अपडेट तुम्हाला भेटून जाईल. चला तर शेतकरी मित्रांनो सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर शेतकरी मित्रांनो तुम्हाला यादी पाहण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये कोणतंही एक ब्राउझर ओपन करायचं आहे आणि ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्च बारमध्ये PM kisan असं इथे सर्च करायचं आहे. PM kisan सर्च केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर एक पेज ओपन होईल. इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसतील. इथे जे काही पहिलं ऑप्शन आहे PM kisan सन्मान निधी, या पहिल्या ऑप्शनला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर PM किसानचे जे काही ऑफिशियल पोर्टल आहे, जे काही ऑफिशियल पेज आहे हे तुमच्या समोर ओपन होईल. आता इथे तुम्हाला तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिसतील. तुम्हाला इथे खाली स्क्रोल करायचं आहे. इथे पाहू शकता, खाली स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो इथे बघा सहा नंबरचा ऑप्शन आहे, इथे तुम्हाला रकाने दिसून येतील. या सहा सहा नंबरचं जे काही ऑप्शन आहे बेनिफिशरी लिस्ट, इथे लक्ष द्या मित्रांनो, इथे तुम्हाला दुसरीकडे कुठेही क्लिक करायची गरज नाहीये. सहा नंबरचं इथे पाहू शकता एक दोन तीन चार पाच सहा, सहा नंबरचं ऑप्शन आहे बेनिफिशरी लिस्ट, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर परत एक पेज ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता बेनिफिशरी लिस्ट अठरा एक दोन हजार चोवीस. मित्रांनो हे जे काही तुम्हाला मी दाखवत आहे हे सर्व लाईव्ह आहे, ते तुम्ही पाहू शकता. इथे जे काही आतापर्यंतची जी काही अपडेट आहे इथे तुम्ही पाहू शकता, इथे डेट पण दिलेली आहे. तर इथे तुम्हाला यादी पाहण्यासाठी इथे थोडं काही सिलेक्ट करावं लागणार आहे. तर तुम्हाला सर्वात अगोदर तुमचं जे काही स्टेट आहे सिलेक्ट करायचं आहे. स्टे स्टेट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचा आहे. डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुमचे जे काही सब डिस्ट्रिक्ट आहे म्हणजे तालुका तो सिलेक्ट करायचा आहे. आणि नंतर तुम्हाला ब्लॉक सिलेक्ट करून तुमचे जे काही ग्रामपंचायत आहे, तुमचे जे काही गाव आहे ते इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. चला तर मित्रांनो इथे आपण बघूयात नेमकं कसं इथे यादी डाउनलोड करायची आहे. तर इथे तुम्हाला अगोदर तुमचं राज्य निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा जो काही जिल्हा आहे तो निवडून घ्यायचा आहे.
ते निवडल्यानंतर मित्रांनो इथे जे, जे काही तुमचा तालुका आहे तो निवडायचा आहे आणि परत एकदा तुम्हाला इथे तालुका निवडून तुमची जी काही ग्रामपंचायत आहे, तुमचे जे काही गाव आहे ती तुम्हाला इथे निवडायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व डिटेल्स इथे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला गेट रिपोर्ट उजव्या बाजूला एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता, इथे जे काही तुमच्या संपूर्ण जे गावाची यादी आहे ती तुमच्या समोर इथे डाउनलोड होईल, तुम्हाला इथे तुमच्या समोर इथे दिसून जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता, इथे जे काही तुमचं नाव असेल स्वतःचं, तुमच्या काकाचं नाव असेल, तुमच्या वडिलाचं नाव असेल, तुमच्या आईचं नाव असेल, तुमच्या भावाचं नाव असेल, ते इथे तुम्ही पाहू शकता. आणि या यादीमध्ये जर तुमचं जे काही नाव असेल तर इथे तुम्ही खाली बघा, खाली इथे ऑप्शन दिलेले आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात. इथे तुम्हाला हे जे काही पेज आहेत, एक मध्ये नसेल तर दोन मध्ये चेक करायचं आहे तुम्हाला, दोन मध्ये नसेल तर तीन नंबरच्या पेजमध्ये चेक करायचं आहे. ते सर्व तुम्ही इथे पेज बदलू शकता. सर्व पेज तुम्ही इथे खाली बघा, तुम्हाला ऑप्शन आहे, इथे तुम्ही चेंज करू शकता. आणि मित्रांनो, या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला जो काही pm kisan योजनेचा सोळावा हप्ता आहे तो इथे कन्फर्म मिळणार आहे. तुम्हाला इथे घाबरायची गरज नाही, इथे परेशान होण्याची गरज नाही. आणि मित्रांनो, या यादीमध्ये जर तुमचं नाव नसेल तर तुम्ही जे काही इथे या योजनेसाठी पात्र बाबी आहेत ती त्या बाबी तुम्ही पूर्ण केलेल्या नाहीत, तुम्ही कुठेतरी इथे चुकताय. तर मित्रांनो, तुम्हाला जर या यादीमध्ये नाव नसेल तर तुमची जी काही चूक आहे, तुमची जी काही एखादी बाब राहिलेली असेल तर ती तुम्ही पूर्ण करून घ्या. मित्रांनो, याविषयी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तो पाहून तुम्ही जे काही तुमची एखादी बाब राहिलेली असेल ती सुधारून घ्या. सध्या मोहीम चालू आहे, या मोहीममध्ये तुम्ही जे काही चूक आहे ती तुम्ही सुधारू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची अपडेट होती. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकरी बांधवांना देखील नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.